एका मुलीची आई म्हणून माझं लेकरू सात वर्षाचं आहे. एका मुलीची आई म्हणून माझं लेकरू सात वर्षाचं आहे. हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. इथे आम्ही राजकारणी म्हणून नाही.
अब भी ठीक करके देता हूँ.
समजा आमच्या एखाद्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या पोराला जर आम्ही म्हणलं, ए जा रे भाऊ एखाद्या कॉलेजमध्ये जा, हा, आणि छेड एखाद्या पोरीला, ट्युशन ट्युशनला चालली असली, आणि आमच्या एखाद्या पोरानं जाऊन छेडलं आणि पोरगी जर म्हणली का रे घरात आई बहीण नाही का, आणि पोरग जर म्हणलं हे पहा मॅडम घरात आई आहे, बहीण आहे, सगळी नाती आहेत, सगळ्या नात्यांची अहमियत आम्हाला कळते, मात्र मैं कृष्ण का अवतार हूं.
सुधरो रे, अभी तो अभी तो सुधर जाओ.
सुषमा अंधारे तावातावाने सांगत आहेत की बदलापूर घटनेवर अजिबात कोणीही राजकारण करू नका, मात्र हे ते इतरांना सांगत आहेत, स्वतःच्या कार्यकर्त्यांना अजिबातच नाही. कारण यांचेच कार्यकर्ते आंदोलनाच्या दरम्यान लाडकी बहिणीचे फलक हातात घेऊन रस्त्यावर उतरायलेत. बदलापूरच्या घटनेला पुढे करून लाडकी बहीण योजनेला टार्गेट करत लाडकी बहीण योजनेची खिल्ली उडवत, त्याची टर उडवत यांचे कार्यकर्ते फिदी फिदी हसत दात काढत सोशल मीडियावर सुद्धा व्यक्त व्हायला लागले. सुषमा अंधारे या हिंदू द्वेष्ट्या आहेत हे अगोदरच अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. मात्र आता त्या स्वतःच बदलापूर घटनेचं राजकारण करू नका असं म्हणत स्वतःच राजकारण करत आहेत. सुषमा अंधारे ज्या पोटतिडकीनं तावा तावानं बोलण्याचा प्रयत्न करत आहेत तसाच प्रयत्न त्यांनी या अगोदर का केला नाही? आता अनेक जण असं म्हणतील की उरणच्या घटनेवर सुषमा अंधारे का बोलल्या नाहीत किंवा पश्चिम बंगालवर का बोललेल्या नाहीत? या अगोदर सुद्धा वसईमध्ये भर चौकात एका मुलीवर धारधार शस्त्राने वार करून तिची जागीच हत्या करण्यात आली होती. श्रद्धा वालकर हिचे तुकडे बहात्तर तुकडे फ्रीजमध्ये ठेवण्यात आलेले होते. अशा अनेक घटना आहेत, यावर सुषमा अंधारे का बोललेल्या नाहीत? तर आमचा प्रश्न मात्र वेगळाच आहे. सुषमा अंधारे यांनी या घटनांवर न बोलता एका अशा घटनेवर बोलावं ज्याच्याशी त्यांचा थेट संबंध आहे. घटना आहे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील उमरी शिवाराची. या उमरी शिवारामध्ये सुषमा यांचा भाऊ, ज्यांना सुषमा अंधारे यांनीच उबाठा गटाचा जिल्हा प्रमुख बनवलं होतं, या अगोदर सुषमा अंधारे यांना कानफटवणाऱ्या आप्पासाहेब जाधव यांचं निलंबन जेव्हा उबाठा गटाने केलं होतं, म्हणजे उस्मान मियांनी केलं होतं, तेव्हा उस्मान ठाकरेंच्या उबाठा गटाचे बीड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख बनले रत्नाकर शिंदे हे सुषमा अंधारे यांचे भाऊ. हा माझा भाऊ आहे, हा माझा भाऊ आहे असं कौतुक अंधारे खूप करत होत्या. मात्र त्यांच्या ह्या भावाने जे दिवे लावले त्यावर अंधारे काहीच बोललेल्या नाहीयेत अजून. आमची विनंती अंधारे यावर एकदा बोला. मात्र काय दिवे लावलेत हे तुम्हाला सांगतो मित्रांनो. केज तालुक्यातील उमरी शिवारामध्ये कला केंद्राच्या नावाखाली अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी उबाठा गटाचे तत्कालीन जिल्हा प्रमुख रत्नाकर शिंदे यांना अटक झालेली आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांच्यावर खटला सुरू आहे. कला केंद्राच्या नावाखाली रत्नाकर शिंदे म्हणजेच सुषमा अंधारे यांचे भाऊ हे कुंटणखाना चालवत होते. अल्पवयीन मुलींकडून वेश्या व्यवसाय करून घेत होते आणि स्वतः देखील यांनी, रत्नाकर शिंदेंनी अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण केलं, हे सुषमा अंधारे यांना आवडलं होतं का खूप? या घटनेवर आपल्या भावाने केलेल्या कृत्यावर सुषमा अंधारेंनी एक शब्द जरी बोलल्याचं कोणाकडे व्हिडिओ असेल किंवा रेकॉर्डिंग असेल तर कृपया आम्हाला पाठवा. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सुषमा अंधारे यांच्या त्या तथाकथित भावाने बीडमध्ये कला केंद्राच्या नावाखाली जो कुंटणखाना चालवला होता तो अंधारेंच्या परवानगीने चालवलेला होता का? म्हणजे ज्याप्रमाणे अंधारे त्यांच्या व्हिडिओमध्ये बोलून गेल्या होत्या की जर आम्ही एखादा मुलगा कॉलेजमध्ये मुली छेडायला पाठवला, तसं काहीसं रत्नाकर शिंदे यांना पाठबळ अंधारेंचं होतं का? यावर एकदा अंधारेंनी प्रकाश टाकावा ना. यांनीच जो अंधार पसरवलेला आहे त्या अंधारावर सुद्धा यांनीच एकदा प्रकाश टाकावा. रत्नाकर शिंदेने केलेल्या या गैरकृत्याला अंधारेंचं समर्थन नव्हतं असं अंधारे तरी ठामपणे सांगू शकतील का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रत्नाकर शिंदे याने जो कुंटणखाना चालवला, अल्पवयीन मुलींचं जे लैंगिक शोषण केलं, ज्याला अंधारेंनी विरोध केला नाही, याचाच अर्थ मुकसंमतीच म्हटली जाईल ना? यांचंच स्वतःचं वागणं असं आहे आणि हे टीका कोणावर करतायत तर भगवंत श्रीकृष्णावर. पात्रता आहे का तेवढी? लिहून घ्या मित्रांनो, एक दिवस असा येणार आहे की सुषमा अंधारे आणि नॉटी राऊत दोघं मिळून स्वतःच्या हातानं मातोश्री नावाच्या मदरशाला नक्कीच कुलूप लावणार. या बाबतीतही तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही सुषमा अंधारे यांचा जो व्हिडिओ बघितला त्यामध्ये त्यांनी प्रभू श्री कृष्ण यांच्यावर देखील पातळी सोडून टीका केली. हा त्यांचा खूप आधीचा जुना व्हिडिओ आहे, मात्र यातून त्यांची वृत्ती दिसून येते. अंधारे काय म्हणतात, जर आम्ही एखाद्या मुलाला कॉलेजमध्ये पाठवलं आणि कॉलेजमध्ये मुलगी छेडायला सांगितलं आणि मुलगी छेडल्यानंतर त्या मुलीने जर प्रश्न केला की तुझ्या घरात आई बहीण नाही का, तेव्हा तो असं म्हणेल की आई आहे, बहीण आहे, सगळ्या नात्यांचा आम्ही सन्मान करतो, मात्र आम्ही कृष्णावतारी आहोत, म्हणजे आम्ही कृष्णाचे अवतार आहोत. म्हणजे ह्यांना काय छपरीगिरी करण्याचं लायसन्स मिळालं का? वासुगिरी करण्याचं लायसन्स मिळालं का यांना? प्रभू श्री कृष्ण काय छपरीगिरी करत होते? देवकी नंदन वासुदेव मुरलीधर मधुसूदन श्री कृष्णाला लीला पुरुषोत्तम म्हटलं जातं, पण अंधारेसारख्या दळभद्री लोकांनी लीला या शब्दाचा अर्थ अत्यंत घाणेरड्या प्रकारे पसरवलेला आहे. गोपगोपिकांसमवेत प्रभू कृष्णाने रासलीला रचली, त्या रासलीलेला सुद्धा ह्या लोकांनी बदनाम करण्याचा प्रचंड प्रयत्न केलेला आहे. अहो, तुमचे हे हिरवे निळे तोंडात गुटखा ठेवून गरबा खेळायला जसे जातात आणि छपरीगिरी करतात, मुलींवर लाईन मारतात, त्या प्रकारची आमच्या भगवंताची रासलीला अजिबातच नव्हती. ती अत्यंत शुद्ध, सात्विक, धार्मिक आणि आध्यात्मिक होती. नावाच्या अगोदर प्रोफेसर लावलं म्हणजे अक्कल आलीच असं अजिबातच नाहीये. अंधारे स्वतःच्या नावा अगोदर प्रोफेसर लावतात, पण यांचं ज्ञान किती तोकडं आहे आणि फुटकळ आहे हे ह्यांनी तोंड उघडलं की लगेच समजतं. प्रभू श्रीकृष्णाला लीला पुरुषोत्तम म्हटलं जातं. प्रभू श्रीकृष्णाच्या अनेक लीलांपैकी एक लीला म्हणजे रासलीला आहे. अशा प्रभू कृष्णाच्या खूप लीला आहेत, बाललीला आहेत, कुमारलीला आहेत. अनेकांचा जन्म गेला त्या लीला समजून घेण्यासाठी, तरीही पूर्णपणे प्रभू श्रीकृष्णाच्या लीला अजूनही कोणीही शंभर टक्के आत्मसात करू शकलेलं नाहीये. तिथे यांची काय लायकी, यांची काय पात्रता. नरकासुराने सोळा सहस्त्र राजकुमारिकांना बंदी बनवलेलं होतं. त्या सोळा सहस्त्र राजकुमारिकांना श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून त्याच्या ताब्यातून सोडवलं. त्याच्यानंतर सुद्धा असा प्रश्न उपस्थित झाला होता की या सोळा सहस्त्र राजकुमारिकांना समाज स्वीकारेल का? या सोळा सहस्त्र कुमारिकांना त्यांचेच लोक स्वीकारायला तयार नव्हते. तेव्हा या सर्व सोळा सहस्त्र कुमारिकांनी मनापासून प्रभू श्रीकृष्णाला आपला पती मानलं आणि प्रभू श्रीकृष्णाने सुद्धा मनाने या सोळा सहस्त्र कुमारिकांना पत्नीत्व दिलं. आणि मग परित्यक्ता असलेल्या या सोळा सहस्त्र राजकुमारिका पुन्हा समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आल्या. ही आहे यामागची खरी कहाणी. त्यामुळे प्रभू श्रीकृष्णाने सोळा सहस्त्र बायका केल्या, मग आम्ही दोन चार जणी पटवल्या तर काय प्रॉब्लेम आहे असं म्हणणाऱ्यांनी अगोदर स्वतःचं थोबाड आरशामध्ये बघावं. खरी कहाणी, खरी गोष्ट, खरं शास्त्र, खरा धर्म जर माहीत नसेल तर त्यावर बोलू नये. कोणीही उठावं आणि हिंदू धर्मावर, हिंदू देवी देवतांवर, संस्कृतीवर, शास्त्रांवर टीका करावी हे आता चालणार नाही, सहन केलं जाणार नाही. त्याला चोख उत्तर मिळणार आणि तेही शास्त्रोक्त पद्धतीनं. त्यामुळे मित्रांनो, आवर्जून सांगत आहोत, लवकरच धर्म, शास्त्र, नीती, संस्कृती आणि संस्कार यावर आधारित एक सुंदर असं यूट्यूब चॅनल लवकरच तुमच्या सेवेमध्ये सादर करत आहोत. त्याची सविस्तर माहिती आम्ही लवकरच कळवूत. मात्र धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती यांवर आधारित त्या चॅनलला सुद्धा भरपूर सहकार्य करा, पाठिंबा द्या, समर्थन द्या, सबस्क्राईब करा. आपल्या मित्र आणि नातेवाईकांमध्ये सुद्धा ते चॅनल व्हायरल करा. मित्रांनो, अंधारे सारख्या बेताल लोकांची तोंड बंद करायची असतील तर आपल्याला सुद्धा आपल्या धर्म, संस्कृती, संस्कार यांची पुरेपूर जाणीव असणं आणि माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच आम्ही हा उपक्रम सुरू करणार आहोत. अपेक्षा आहे की तुमची याला नक्कीच साथ लाभेल. वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम. तुम्हा सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रभू श्री कृष्णाच्या भजनामध्ये, प्रभू श्री कृष्णाच्या आराधनेमध्ये, साधनेमध्ये भरपूर मनसोक्त आध्यात्मिक आनंद लुटा मित्रांनो. गोकुळाष्टमीचा दिवस हा खूप खास आहे. गोकुळाष्टमीच्या या पवित्र मुहूर्तावर सगळेजण गोपाळ काल्यामध्ये मस्तपैकी रमा. पुन्हा प्रभू श्रीकृष्णावर जर अंधारेबाई काही बोलल्या तर सणसणीत उत्तर लगेच जागेवरच द्या किंवा त्या अगोदर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल अशी सोय करा. भरपूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. यामुळे आपल्या धर्मावर, शास्त्रांवर, संस्कारांवर आणि संस्कृतीवर टीका करणाऱ्यांची थोबाडं बंद होतील. विचाराशी सहमत असाल तर कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुर असतो, त्यामुळे पटापट कमेंट करायला सुरुवात करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम, जय श्रीकृष्ण.